आरव काय करू राहिलाय?
पावडर लावून राहिलं.
काय गे काय करू राहिले?
मेकअप करून राहिला हिरो.
पुरीवाणीचाच राहिलाय.
हा ना, लग्नात काय पटितो काय एखादी
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आई तिसून बहीण आपल्याला.
नाही रे आरव,
आ? अ, एवढा तयार होऊन राहिला, काहीतरी बात आहे.
मस्त जोक मारा.
लग्नाला जायचं याच्यामुळं ना
लग्नाला कुठं जायचं आपल्याला?
खंबाला.
खंबाळे. कोणाचं लग्न माहिती का?
कोणाचं?
कावेरी दीदीचं लग्न आहे.
कोण?
कावेरी दीदी म्हणजे माझा मावस भाऊ आहे ना, त्याच्या मुलीचं लग्न आहे.
कावेरी नाव आहे.
गजब बेइज्जती है.
कावेरीच नाव आहे ना?
काय माहिती.
नाही माहिती. कावेरीच नाव आहे माझ्यासाठी.
पत्रिकामध्ये पाहिलं का?
पत्रिका तिथं आहे, पत्रिका ती माहिती, पत्रिका उचल.
ही
हां पाय बरं काय नाव आहे?
मुहूर्त बाकी किती आहे, आपण लेट नको व्हायला.
नवरदेवाचं काय नाव आहे?
पाहते ना जो शनिवार.
कावेरी आहे इकडं वरती नाव आहे. अमोल आणि कावेरी कचरो रामचंद्र उगले यांची नात व भास्कर कचरो उगले राहणार खंबाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांची कन्या. चिरंजीव अमोल त्र्यंबक कारभारी गीते वडगाव यांचे चिरंजीव. अरे
त्याच्यामध्ये तुमचं नाव कुठं आहे हो?
हे काही तर माझं नाव आहे
आहे ना,
हे
त्याच्यावरती. हां हां आहे आहे तेच तेच तेच.
पप्पाचं नाव आहे म्हणून पप्पा चालले.
हां लॉन्स कोणता लॉन्स आहे पाहिजे इथं?
एकविरा.
एकविरा लॉन्स, नांदूर शिंगोटे, नाशिक पुणे हायवे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तुझं झालं का आवरून?
हो हा,
हां
तुम्ही तालुक्यात सिन्नर भेटले की निफाड भेटले?
वाटत नाही आणि मी लग्नाला चालले आहे.
सिन्नर. हम्म.
मी लय साधी सिंपल राहते.
आज लग्न आहे, तू हळदीची साडी घेतली.
आपलं असंच आहे.
अरे
दोन हळदीला गेले तरी साडी घालणं नाही झाली.
पण आवरा ना आता, लय वेळ होतोय बाय. वरती बाय किती वाजले?
बाराचं लग्न आहे, बारा बाराच्या नंतर.
पण आपल्याला जायला एक तास लागल इथून, हळूहळू जायचं आपल्याला, मोटरसायकलवर जायचे.
पावणे बारा पावणे बाराला लागणार.
आल्या
घाल ते शर्ट घाल. हरवला कपडे तर लय भारी घेतले.
दीदीलाच नाही भेटले हो ड्रेस मनासारखी.
हरव सफेद कलरचा शर्ट आहे बरं का, व्यवस्थित खराब नाही करायचा.
ओके
ते तर माऊली राहील, माऊली बरोबर मस्ती नाही करायची.
नाही करणार.
हां माऊली दोन दिवसापासून तिथं जाऊन बसला माहिती का? हम्म.
मला हळद होती ना,
हा पण आता काय मम्मीचं काय आवरेलच नव्हतं, त्याला मेकअप करायचा होता.
ही कधी घालते शर्ट घालते का टी शर्ट?
ते नाही घालायचं ना, ते नाही घालायचं ना, नाही घालायचं ना.
अरे आता मग हे असं घालाय
अरे अरे ते तर खरं महत्वाचं आहे.
अगं इकडं लावायचं ना.
ते काय रे, मी तुला दाखवते म्हटलं ना. थांब थांब, असंच राहू दे.
काय काय
काय आरव आहे तू, हं? ओढू नको बघा तो बेल्ट, लय बरं शो आहे तू. येत असेल तर पाय, नाही तर जाऊ दे, राहू दे.
येतो मग.
ते नाही, इथं लॉक दिले. हा, हे असं वरती करायचं. पॅन्ट कुठे? पॅन्ट गळत नाही ना अरे?
बेल्ट नाही का त्याला?
नाही ना, त्या बेल्ट नाही आला.
याला डायरेक्ट लॉक आहे आपण.
हम्म. हे पाय ना, गाडी कोणती? स्कॉर्पिओ.
कुठं लाव?
स्कॉर्पिओ नाही, थार आहे ती.
अरे तिच्या.
ऑफरोडिंग करायची थार.
ओ
पण अशी थार कधीच भेटणार नाही.
हम्म. काय म्हणते?
ती ती फक्त गेम मध्ये भेटल.
का बरं
हम्म.
का बरं नाही भेटणार? घ्यायला गेलो सगळं भेटत का?
पैसा पाहिजे फक्त.
फक्त पैसा पाहिजे.
हम्म.
हल्ली तर कोणालाच कोणाची गरज नाही.
हम्म.
लय जमाना बदलला एवढ्यातच.
लय म्हणजे लय. आता लोक लग्नाला जात्या, खात्या प्यात्या लगेच टन मारे द्या. नवरदेवाला भेटती नाही, नवरीला भेटती नाही.
पहिला फोटो काढायसाठी लाईनीमध्ये उभे राहायचे का?
विषय संपला आता फोटोचा. अजून आरवच्या काळामध्ये तर कुणीच कोणाला बोलावायचं नाही ना लग्नाला, सोबत कोणी कोणाला बोलावायचं नाही.
बघ रे अरे कसं आहे शर्टिंग कर ना टी शर्टची. थांब ना एक मिनिट बघू दे ना. हा शर्टिंग कर नाही काय गाबाळ्यावानी राहते नुसतं गाबाळ्यावानी. तू हिरो आहे अरे, हिरो वाणी राही ना.
खरं हिरो
याचं नाव पांडूच ठेवायचं का?
पांडू.
हा
हम्म.
हा हा होय, मी नाही गे.
अरे मोठं पण तुला हवालदार व्हायचंय ना, मग लोक म्हणतील ना पांडू हवालदार आले. हं? हम्म.
लय प्रसिद्ध नाव आहे.
चला आवरलं का? गुढीचं आवरलं काय बरं? काय बरं आवरलं का तिचं? काय करू राहिले पाय बरं ती. अर्पिता बाई आवरलं का?
काय बोलायली बा.
खिडकी लाव पहिले तू.
खेळ केला अवघड तू.
अगं किती वेळ झालाय, दहा वाजत आले. हा
नथ सापडून नाही राहिली, नथ साप.
काय गरज नाही नथची, नताने चांगले वाटत तू, नथ नको घालू.
अहो
पप्पा
नको नको.
छोटीशी छोटीशी छोटीशी.
काय म्हणतो?
पप्पा मुंबईला कधी जाणार आहे ड्रोन घ्यायला?
हा जाऊ ना आता, लग्न झालंय ना आता. अरे तो पडदा लाव रे खिडकीचा.
जाणार आहे का?
हा मग आम्हाला जायचंय मुंबईला खेळणे आणायला हरवला.
मला पण यायचंय.
बरं जाऊ आपण हं?
पप्पा एक एक लाखाचे आणायचे का घ्यायला?
हं. मग एक एक लाखाच्या आता मग ट्रक भरून आणू आपण. हां
ट्रक भरून.
हा ट्रक भरून. तुला तुला काय आणायचं पुढे?
आणि आणि
मला पप्पा तो आपण तुम्हाला आठवतो का आपण आहे ना एकदा तिथं पाणी राहतं, काय काय म्हणतात त्या प्लेस?
चौपाटी म्हणते त्याला.
हा, चौपाटीला गेलो होतो, तिथं आपण फोन घेतला होता, तो डॉलचा फोन घेतला होता, आठवतो का?
हा मग आठवत ना.
तो घ्यायचा आहे. तुम्ही दरवेळेस तो तिथून घ्यायचे आणि तिथेच विसरून यायचे.
आता तू लहान राहिली का कुठे? आता तू नववीला गेली. तू तवा जेव्हा फोन घेतला होता तवा तू पहिली दुसरीला होती, आता मोठी झाली तू.
नाही हो पप्पा, मला घ्यायचा आहे तो फोन.
पाय अरे काय म्हणती, फोन घ्यायचा टुल्लुक टुल्लुक नाही का वाजत होतो तो.
टुलुक टुलुक
अच्छा, हमको सिखा रिया है।
काय होतं?
हा बरं आवरा लवकर, चला पटापट, टाइम होता आपल्याला.
टुलुक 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 टुलुक. पप्पा, मला ना रिमोट कंट्रोल कार कार घ्यायची, परत रिमोट कंट्रोल जेसीबी घ्यायचा बर का.
आता सगळं रिमोट कंट्रोलच्याच गाड्या निघाल्या भाऊ, आता सगळं इलेक्ट्रॉनिक्स. हा पेट्रोल डिझेलचं कामच राहिलं नाही आता.
इलेक्
अहो पप्पा, ती फोर बाय फोर ची आली ना आता, ती कितीला असेल सांगू का?
हा कितीला?
एक हजार रुपयाला.
हा का?
ती छोटीची आहे, फोर बाय फोर कुठं घाला निघून जाते ती.
बरं बरं चालेल, ते घेऊ आपण.
मोठी थार नाही बर का, छोटी.
हां
इलेक्ट्रिकल निघाले आजकाल गाड्या.
हां पटकन आवरा निघायला आपल्याला, आवरा पटापट.
पटकन आवर ग.
चला अरे मम्मीचं पाहिजे आता आवरलं नाही
चलो.
ह्यांना ना लेट टाइमपास करावा लागतो. आता आरसा सोडते का नाही बाई?
आवरलं का?
हॅलो.
वरती पाय किती वाजले
वाजू द्या, वाजायलाच.
पप्पा, मी सातला उठलो तो ना, सातला उडी थंडी, हो मी डायरेक्ट नऊलाच उठलो.
आता पाय ना, साडेनऊलाच इतकं कडक ऊन लागू राहिलंय. आता मार्च लागला, आता कडक उन्हाळा लागलाय.
ओ पप्पा, सोमवारपासून सकाळची शाळा, मग मजा मजा मजा.
हा मग एवढ्या उन्हामध्ये उन्हाळ्यामध्ये सकाळची शाळा राहणार आहे, दुपारी किती ऊन राहतंय, वर्गात बसवणार नाही माहिती का? बरं करा बरं लॉक करा बरं पटपट, चला बरं.
पोंगे घेऊ का खायला?
नको नको काहीच घेऊ नको आता, एवढं पोहे खाल्ले ना.
काहीच नाही
जिरले ते.
हा का? आवर लवकर चल.
पप्पा.
हम्म
मी गा
बस बस.
हम्म
मम्मीनी ना गांधीजीचं चित्र काढायला दाखवू का?
नको आत्ता नको, आता आपल्याला जायचंय, तिकडून आलो आपण पाहू.
पाहून घ्या.
नको नको आत्ता.
पप्पा
काय रे? अरे ती लेडीज पर्स आहे.
वा वा, शोभत आहे का तुला लेडीज पर्स घ्यायला?
मोबाईल आहे का त्याच्यामध्ये?
हा हो, याला एक पॉकेट घेऊन द्या बरं का.
मोबाईल आहे का?
बरं चला घेऊन देऊ का,
एक तो नाही का मोठा माणसाचं राहतं ते पॅकेट, त्याच्यामध्ये ना पॉकेट मध्ये जमा करी.
पैसे ठेवायला आहे ना. बरं चालेल,
ही चांगली वाटते का ही?
दोन्ही चांगले जण. हे
ही
ही दीदी
राजस्थान.
सायकल, ही सायकल, ही शो.
घेणार आहे, ही मी घेणार आहे. हो व्यवस्थित दिसते ना?
हा मग घे चावी, चल.
पहा नाही तर वाकडे तिकडे दिसले तर मला शराची बायको बशी.
हा काही नाही, जाऊ दे. चावी काय करायची, चला.
ए चावी कुठे टाकली अरे?
तिकडच्या घराला लावेल असं.
पाय बरं
दीदीला बोला ना, दीदीचं आवडलं नाही का?
पाय रे मध्ये जाऊन तिला आवरलं का?
हा
अर्पिता आवर ना बाई, दहा वाजले ना.
काय तू वरती जायचंय का?
पाय इथं काहीच आवरा ना. काय बोलावं आता याच्याशी, माझ्या डोकंच चाला ना.
काय करू राहिली? निघ ना बाहेर.
का थांबायचंय तुला इथं? तसं सांगून दे ना आम्हाला. मग आवर ना पटकन.
नाही,
काय राहिलं तुझं? न नको पाहू म्हटलं तुला, गाणं वाटतंय ते ना तिने मम्मीला नाही मी घालून दिली, तू काय घालती?
छोटीशी.
काय गरज नाही ना, पण साडी बरं नथ चांगली वाटते काय ड्रेस बरं काय. चला बरं लॉक करा,
ठेवायची भांडणे राहत तिला आणि आता शोधित बसत तिला.
लाईट बंद कर,
मम्मी आज मी त्याला ना तर नाही का चौपटीमध्ये जायचं.
तुझं ओढणी कुठे आहे?
इकडे बाहेर चल,
नाही ना हो. हा इकडे इकडे खाली
चल लवकर चला, टाइम होतोय.
मागचा दरवाजा लावला नाही आली लाव करून.
मम्मी
सेंट लावलं का? सेंट लावलं का तुम्ही?
नाही ना,
हा
मम्मी अर्पिताला टुलुक टुलुक वाला फोन पाहायचा आहे. तिथे वाला सेंड मार ग.
हे लय वास येईल आरो सेंटचा.
आता तिकडे वास खेळायला लागला.
आपली स्टाईलच असं असं करायचं ना, असं करायचं.
हम्म आरो तिथे गेल्यावर मस्ती करायची नाही बरं का.
ओके पप्पा, आपण नाशिकला लग्नाला गेलो होतो तेव्हा कसं गपचूप गपचूप
चल ग, चल लवकर. हम्म हम्म
चल
बसलो होतो.
चला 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 लॉक करा.
मम्मी अर्पिताला कोणता
सगळं लावलं का?
तू लिस्ट घेतली का?
हा
हे घे बरं, हे महत्वाचं आहे.
हा टाकायचं.
टाक त्याच्यामध्ये.
अजून काय?
चला ना ग, आता आता तरी चला.
साईड साईड घ्यायचं का सांगा?
हा राहू दे, लॉक कर करू, लॉक कर,
हा, चला तरी. अय तिथे आवडते का नाही?
आवरलं ना, चल.
का मी तुला लॉक करून घेऊ?
काय माग लागलंय, थांब ना, आवरायला वेळच लागतो ना, चल.
लॉक कर व्यवस्थित व्यवस्थित.
आठ वाजेपासून तू सुरुवात केली आवरायला.
चला.
तू काय किती लेट उठलाय, मी तरी लवकर उठलो.
मी लेट उठलो तर काय झालं, इतके तयार झालो ना पण.
मम्मीचं काय चाललंय आता?
लॉक करते ना.
पप्पा आपलं गट्टू कधी आणणार आहे?
गट्टू बसू ना आता महिन्यानी.
महिन्यानी.
हम्म
कंगवा कुठे टाकलं ग?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
चाल काय कवर अशा पुढे उभी राहते. निघ निघ बाहेर लवकर. तिचं कवर आवरत नाही.
कशी दिसते?
हा भारी दिसती.
लॉक व्यवस्थित कर,
तात्पुरते स्टाईल केली, तिथे गेलो आपण स्टाईल करू.
हा
कंगवा घेतला ना तू?
हा
शटर खाली घेते, हळूच पडशील.
इकडं घे.
हळूच घे. हा बस राहू चल.
जुळी सोडली होती ना. चल का गाडीमध्ये बस चल. अरे चल गाडीमध्ये.
बसा लवकर बसा.
अरे देवा, टायर तर पंक्चर आहे.
अरे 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 आईला टायरला आताच पंक्चर व्हायचं होतं.
तुम्हाला म्हटले होते किती दिवसापासून टायर बदला टायर बदला. हे निघायच्या वेळेसच मला हे वैताग राहतो याचा.
आता काय आता काय करायचं?
आता काही नाही, आता बसने निघायचं.
एवढ्या लांब पाय पाय जायचं गावात?
मग
गाव गावात ना एक किलोमीटर आहे हो.
मग आता चालायला लागन, तिकडे बस लागेल असं बसने जायला लागन आता लग्नाला.
ती आजची राहते बस.
तू नको टायमिंग सांगू मला, मी तुझे ये.
चल मग काय.
मोटरसायकल वर गेलो असतो पण मोटरसायकल व चौबल सीट आहे आपण. हां बरं चला आता बस नऊ दहा वाजता बस राहते वाटतं ना.
हां
चला मग दहा वाजताच्या बसने जाऊ. चला पटापट. गाडीच आहे ना आपण.
तुम्हाला म्हटले होते चांगली दंड मोटरसायकल पहा म्हणून.
नाही नाही गाडीच घेऊन टाकू आपण एखादी ना ब्रेझा नाही तर क्रेटा गाडी घेऊन टाकू.
नाही
पप्पा
हां
कधी घ्या ते?
बी एम डब्ल्यू घेऊन टाका, बी एम डब्ल्यू.
बी एम डब्ल्यू नको, आपण ब्रेझाच घेऊन टाकू. हा
हा.
नाही
कधी घेशाल?
आल्टो घेतली तरी चालेल पण घ्या.
हां बरं चला लवकर, बस लागली असेल आता लवकर. चला पटापट.